स्थानिक स्वराज्य संस्थांचं रण आता तयार झालंय आणि एक एक डाव बाहेर पडायला सुरुवातही झाली आहे. अशातच सिन्नरमध्ये भाजपनं खेळलेला डाव चांगलाच चर्चेचा विषय ठरतोय. किंबहुना हा साधा प्रवेश नाही, हा थेट घराघरातला स्फोट आहे. कारण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सख्ख्या भावाने म्हणजेच भारत कोकाटे यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. ज्यांच्या घरात एक भाऊ मंत्री आहे आणि दुसरा त्यांचा कट्टर विरोधक, त्याच घरात आता भाजपने आपलं पाऊल रोवलं आहे. त्यामुळं या प्रवेशामुळे फक्त सिन्नरच नाही तर राज्यभरात राजकीय चर्चा रंगल्या आहेत. कारण भाजपने या एका चालीत थेट दोन पक्षांना म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाला फटका दिला आहे. आता प्रश्न असा उभा राहतो की भाजपचा हा डाव केवळ एका तालुक्यापुरता मर्यादित आहे का, की हा महाराष्ट्राच्या पुढच्या राजकीय समीकरणांचा नवा प्रारंभ आहे? भाजपनं एका दगडात दोन पक्षी मारण्याची सोय केली ती कशी, यावर सविस्तर चर्चा करूयात या विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सिन्नरमधील हा सगळा राजकीय खेळ ज्यात भाजपने एका दगडात दोन पक्षी मारल्याचं म्हटलं जात आहे. एका बाजूला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे ज्यांचा अजित पवार गटात चांगला प्रभाव आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे सख्खे भाऊ भारत कोकाटे जे दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत दाखल झाले होते. या दोन भावांमध्ये गेली काही वर्ष राजकीय मतभेद सुरू आहेत आणि त्याचाच फायदा घेत भाजपनं आपल्या राजकीय पटावर एक डाव ठेवला, ज्यानं दोन विरोधी गटांची समीकरणं एकदम विस्कटून गेली आहेत. राजकारणात टायमिंग म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. योग्य वेळी योग्य चाल टाकली की खेळ आपल्या बाजूला वळतो आणि हेच नेमकं केलं आहे भाजपनं सिन्नरमध्ये. सिन्नर नाशिक जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या एकदम संवेदनशील असा तालुका. इथं अजित पवार गटाचं बळ आहे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे त्याचे मुख्य आधारस्तंभ. पण या गटात भाजपने घुसखोरी केली. बरं, केली तर केली, पण ती कोणाच्या माध्यमातून, तर त्यांच्या सख्ख्या भावाच्या म्हणजेच भारत कोकाटे यांच्या माध्यमातून. भारत कोकाटे हे सध्या सोमठाण गावचे सरपंच आहेत आणि स्थानिक संस्थांमध्ये त्यांचा चांगला दबदबा आहे. त्यांनी नाशिक जिल्हा मजूर फेडरेशन आणि विविध सोसायट्यांमध्ये काम केलं, त्यामुळे सिन्नरमधल्या प्रत्येक गावात त्यांची ओळख आहे. हेच बघून भाजपनं त्यांना आपल्या गळाला लावलं. आता खरं तर भारत कोकाटे हे नाव सिन्नरच्या राजकारणात नवं नाही, पण इतरत्र हे नाव राजकारणात तेवढं प्रभावी नाही. मात्र तरीसुद्धा त्यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याला गिरीश महाजन आणि रवींद्र चव्हाण यांच्यासारखे राज्यस्तरीय नेते दिसले. म्हणजेच भाजपनं या प्रवेशाला किती राजकीय महत्त्व दिलं ते इथूनच स्पष्ट होतं. बरं, ही गोष्ट फक्त पक्षांतराची नाही, ही कहाणी आहे घरातून झालेल्या राजकीय फुटीची. माणिकराव कोकाटे आणि भारत कोकाटे दोघे सख्खे भाऊ, पण राजकारणात एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी. दोन हजार बावीसमध्ये भारत कोकाटे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला आणि थेट आपल्या भावाच्याच विरोधात उभे राहिले. त्यांनी शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आणि स्थानिक निवडणुकीत माणिकरावांच्या उमेदवारांचा पराभव घडवून आणला.
ग्रामपंचायत, सोसायटी आणि मजूर फेडरेशनच्या निवडणुकीतही भारत कोकाटे यांनी आपल्या भावाच्या गोटाला सडेतोड आव्हान दिलं. एवढंच नाही तर मंत्रिपदाचा गैरवापर केला असे आरोपही त्यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर सार्वजनिकरित्या केले. म्हणजेच घरातील वाद आता थेट राजकीय रंग घेतोय आणि त्यात भाजपनं एकदम योग्य वेळ साधली. कारण भाजपला या हालचालीतून तीन मोठे फायदे दिसतात. पहिला, उद्धव ठाकरे गटाला हा फटका आहे, कारण भारत कोकाटे हे सिन्नरमध्ये त्यांच्या प्रमुख स्थानिक चेहरा बनले होते. त्यांचा भाजपमध्ये प्रवेश हा म्हणजे ठाकरे गटासाठी थेट धक्का आहे. दुसरा, अजित पवार गटाचे मंत्री माणिकराव कोकाटेंच्या घरातच फूट पाडल्याने त्या गटाची ताकद कमी होणार. आणि तिसरा, भाजपला आता सिन्नर तालुक्यात एक असा चेहरा मिळाला आहे जो स्थानिक राजकारणाचा तज्ज्ञ आहे आणि गावागावात कार्यकर्त्यांचा संपर्क आहे. म्हणजेच एका चालीत भाजपनं उद्धव ठाकरे, अजित पवार या दोघांनाही राजकीय कोपऱ्यात ढकललं आहे. यालाच लोक म्हणतात भाजपने एकाच दगडात दोन पक्षी मारले. या सगळ्या घडामोडींचा परिणाम आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर थेट होणार आहे. कारण आता सिन्नरमधील लढत केवळ पक्षांमधली नाही तर ती घराण्यांमधली बनली आहे. माणिकराव कोकाटे यांची कन्या सीमंतिनी कोकाटे यांना जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आणि त्यांच्याच विरोधात त्यांचे काका म्हणजे भारत कोकाटे आता भाजपकडून प्रचारात असतील. म्हणजे सिन्नरमध्ये पुढे कुटुंब विरुद्ध कुटुंब, पिढी विरुद्ध पिढी असा नवा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. म्हणजेच एकाच गावात, एकाच कुटुंबात पण वेगवेगळ्या पक्षांच्या झेंड्याखाली प्रचार रंगणार. त्यामुळे ही लढत फक्त मतांची नसेल तर ती घराण्यातल्या प्रतिष्ठेची लढत असेल. किंबहुना भाजपची ही रणनीती मात्र सिन्नरपुरती मर्यादित नाहीच. राज्यात जिथे जिथे विरोधकांचे मजबूत गड आहेत तिथे तिथे भाजपनं स्थानिक नेत्यांना गळाला लावलेला आहे. स्थानिक नेतृत्व ओढून घेऊन विरोधकांच्या संघटनेत फूट पाडणं आणि त्याचवेळी गाव पातळीवर आपला प्रभाव वाढवणं ही भाजपची नेहमीची शैली ठरली आहे. भारत कोकाटे यांच्या प्रवेशातून हीच रणनीती पुन्हा एकदा दिसून आली आहे. राजकारणात प्रत्येक चाल एका दीर्घ खेळाचा भाग असते आणि भाजप हा खेळ लांब पल्ल्याचा खेळतोय हे आता स्पष्ट झालं आहे. आता प्रश्न असा की हा पक्षप्रवेश जो झाला तो माणिकराव कोकाटे यांच्यासाठी किती त्रासदायक ठरेल? त्यांच्या विरोधात त्यांच्या घरच्याच हातातून सुरू झालेला हा राजकीय वार पुढे त्यांच्या कारकिर्दीवर किती परिणाम करेल? उद्धव ठाकरे आणि अजित पवार यांचे स्थानिक समीकरणं या चालीमुळे कसे बदलतील? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपचा हा एका दगडात दोन पक्षी डाव पुढे महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी कोणत्या पक्षांवर चालून येईल? या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही महिन्यात स्पष्ट होतीलच. पण आजचं सत्य इतकंच की सिन्नरमधला हा प्रवेश फक्त पक्षांतर नाही तर हा महाराष्ट्राच्या राजकीय पटावर टाकलेला एक मोठा डाव आहे. भाजपनं अजून एकदा दाखवून दिलंय की महाराष्ट्राचं राजकारण केवळ सभांमध्ये नाही तर घराघरातल्या संघर्षातून ठरतं आणि या संघर्षाचं पुढचं पान अजून लिहायचं बाकी आहे. तुम्हाला काय वाटतं, हा प्रवेश फक्त पक्षांतर होता का की महाराष्ट्रातील पुढील राजकीय खेळाची सुरुवात होता? दुरावलेले कोकाटे बंधू एकाच घटक पक्षांच्या युतीमध्ये एकमेकांना टशन देणार की पंकजा मुंडे, धनंजय मुंडे तसंच विरोधात ठाकरे बंधूंसारखं एकत्र येऊन सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का देणार? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.